दैनंदिन महिलांचा आणि पुरुषांचा कायम दैनंदिन त्या भाजीपाला संग संबंध असतो. तो भाजीपाला खराब होऊ नये यासाठी एक केंद्र शासनाची जी योजना आहे ते योजना पूर्ण पूर्ण शेवटच्या घटकापर्यंत राबवण्याचं काम लोखंडे साहेबांनी केलेलं आहे. आता मला असं एक विनंती करायची आहे की आपल्या माध्यमातून साहेब आपण तुम्ही दिला हे बरोबर आहे, तो समजा लाखो रुपयाचा असेल हे पण बरोबर आहे, आमच्या महिला चालवतील ते पण बरोबर आहे, सौर ऊर्जावर चालवतील ते पण खरं आहे, पण त्याला मोक्याच्या ठिकाणी जागा देण्याचं काम दिघे साहेबांचं मला असं वाटतं. नाहीतर मग तो जायचा सिटी साकूर शिवाय त्याचा काय उपयोग नाही व्हायचा. आता जिथे जिथे देता येईल, जिथे जिथे तुमची नजर आहे, जिथे जिथे ते व्यवस्थित स्पॉट आहे तिथे आमच्या महिला दिलं पाहिजे. दिलं पाहिजे की नाही? का जायचं तिकडे शिर्डी साकुरीला नाही ना, मग पुढे गेलं पाहिजे. समजा मंदिराच्या जवळपास असेल, नगरमामा रोडला असेल, तर थांबरे तू थोडा, तो म्हणतो माझं ठेवायचं नाही म्हणतो. थांबतो का? तर महिलांना विचारतो चांगल्या ठिकाणी जागा दिली पाहिजे काही, हे काम कोणाचं आहे? समजा लोखंडे साहेबांनी आपला चांगला आणून दिला, पण ते चांगल्या ठिकाणी ठेवायचं काम कोणाचं आहे? दिघे साहेबांचं आहे ना. महिला म्हणून दिघे साहेब. आता त्याला मी शिफारस करून चालणार नाही, कोणी शिफारस करून चालणार नाही. तेव्हा त्यांनी चांगल्या ठिकाणी जिथे जिथे तुम्हाला वाटतं चांगल्या ठिकाणी दर्शनी भागमध्ये साईभक्त येतील, गावातले लोक जातील, गावातले लोक येतील, अशा ठिकाणी तुमची जबाबदारी का त्यांना जागा देण्याची. तर दोघांसाठी पण टाळ्या वाजवा, एक खासदार लोखंडे साहेबांसाठी आणि दिघे साहेबांसाठी. दिघे साहेबांना परत नंतर सत्कार करू, चांगल्या ठिकाणी जागा दिली तर, नाहीतर मग ते सौर ऊर्जेचा काय उपयोग का कमी करू. आता साहेब तुम्ही आता एवढं करता, लोकांना काय म्हणत ते म्हणत साहेब. आता समजा आमच्या तर लई मोठ्या रांगा लागलेल्या आहे, मागे पुढं मागे पुढं. चांगल्या गोष्ट करायला गेलं का तुम्हाला दुसरा गट येऊन सांगतो, हा गटच मोडीत काढा म्हणत तुम्ही, <laughs> हा गटच मोडीत काढा. ते पुढे गेलं का काहीतरी पत्नी काहीतरी राहते पाठीमागं, ते करणार नाही. आता सचिन भाऊ करीत नाही पाठीमागं म्हणा, पण तो विषय जाऊ द्या, ते समोर होते म्हणून म्हणतो मी. तर ह्या ठिकाणी आपल्याला आज महिला दिनाच्या निमित्ताने हे सौर शीतळ प्रकल्प हा दिला साहेबांनी, त्याबद्दल साहेबांचा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत आहे खासदार लोखंडे साहेबांचं. लोखंडे साहेब एकदा दोनदा झाले माहिती आहे, लोखंडे साहेब खासदार आहे आपल्या भागातले. आता तिसऱ्यांदा सुद्धा तिकीट भेटणार आहे, भेटणार आहे ना, निवडून सुद्धा येणार आहे ना. आणि मग भविष्य काळामध्ये सुद्धा चांगल्या चांगल्या योजना आणण्याचं काम ते करतील, त्याच्याबद्दल दुमत नाही. माणूस खूप गोड आहे, खूप साखरेसारखं चांगला आहे आणि त्यांना आता आपल्याला निवडून पण द्यायचं आहे, देणार आहे ना. आता आपल्या सिटी गावामध्ये माझे तीनशेच्या जवळपास बचत गट आहे साहेब, बरोबर ना? तीनशेच्या जवळपास बचत गट आहे. एका महिलाच्या बचत गटामध्ये जर आठ लोक असेल तर अडीच दहा ना, तर तीन हजार महिला आहे. तीन हजार महिलांनी लक्ष ठेवायचं का कोणी दिलं हे काम, कोणी थोडं थांबणार आहे, महिला बोलू दे ना, आज महिला दिन त्यांना बोलू दे थोडं, त्याला बघा जरा. तर लोखंडे साहेबांनी आपल्या सगळ्या केलेलं आहे. याच भागामध्ये आपल्या राधाकृष्ण विखे पाटलांचं सुद्धा एक चांगलं काम आहे, जेणेकरून बचत गटामध्ये असतील, महिलांना असतील, काही ना काही सक्षमीकरण झालं पाहिजे, यासाठी साहेब पण प्रयत्न करतात. आणि देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांची योजना आहे त्या शेवटच्या तळागाळापर्यंत घेण्याचं काम हे खासदार साहेबाचं असतं, आमदाराचं असतं, दोन्ही पण या मतदारसंघामध्ये ते शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं या स्कीम आहे किंवा योजना आहे त्या पोहोचवण्याचं काम खासदार साहेब करत असतात, म्हणून त्यांचं मनापासून स्वागत करतो. भविष्य काळासाठी आपल्याला जो बचत गट आहे साहेब, आम्हाला एक बचत गटासाठी एक विनंती होती, म्हणजे दोन्ही साहेबांना सांगतो, खासदार लोखंडे साहेबांना सांगतो आणि शिवसाहेबांना सांगतो, जसं तुम्ही काही ठिकाणी बचत गटांना स्टॉल दिले तर असेच काही ठिकाणी चांगल्या ठिकाणी बचत गट, समजा पाचशे रूम असतील, हजार रूम असतील, दोरावती असेल, सर्व संस्थांच्या कॅम्पसच्या जवळपास असे महिलांना रोजगार भेटला पाहिजे, अशा प्रकारचं काम दिलं पाहिजे बचत गटाच्या. हे काय बचत गटात म्हणजे काही पण समजा उद्या नाश्ता पाकिटचा व्यवसाय असेल, चहाचा असेल, समजा आणखी दुसरा कुठला, तुम्हाला माहिती आहे बचत गटामध्ये काय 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 हा, तर असे प्रत्येक ठिकाणी साहेबांनी दिलं पाहिजे, कारण आज पुरुषांपेक्षा महिलांना प्राधान्य देण्याचं काम केंद्र शासनाचं, राज्य शासनाचं आहे. त्यामध्ये लोखंडे साहेब सुद्धा कमी नाही आहे, दिघे साहेब सुद्धा कमी नाही आहे. मी तर त्यांना असं सांगितलं मध्यंतरी आम्ही जेव्हा उद्घाटन केलं तर भविष्य काळामध्ये दोन हजार चोवीस, आता काय होतं माहित नाही, पण दोन हजार चोवीस पासूनच अंमलबजावणी केली पाहिजे, महिलांना पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण भेटलं पाहिजे असं माझं मत आहे. तुम्हाला वाटतं का नाही जावं म्हणून? म्हणजे ज्या होतकरू महिला आहेत, ज्या चांगल्या सोशल काम करतात, सामाजिक काम करतात, ज्या ऍक्टिव्ह महिला आहे, ऍक्टिव्ह याचा अर्थ का बा चांगलं सोशल काम करतात, ज्यांना काम करण्याची आवड आहे सामाजिक, अशा महिलांना प्राधान्य दिलं पाहिजे. आता आमच्या इथं उद्या नगरपालिका आहे, चोवीस वर झाले ना आपल्याकडे, एकवीस, रमेश तुम्ही काय म्हणजे चोवीस झाले, तर तिथे सुद्धा आपल्या पन्नास टक्के महिला आहे ना, हा, तेव्हा शिर्डी शहरामध्ये सुद्धा पन्नास टक्के म्हणजे पहा बाबांच्या नगरीमध्ये अकरा महिला आणि दहा पुरुष आहे, एवढी चांगली परिस्थिती तुमच्यासाठी आलेली आहे. तेव्हा उद्या भविष्यकाळामध्ये तुम्ही सुद्धा उद्या भविष्यकाळामध्ये अजून नगर परिषद झालेली आहे, अजून त्याचं आरक्षण पडायचं आहे, आरक्षण पडल्यानंतर ते महिला राखीव होत नाही, तुमच्यासाठी सुद्धा दिवस चांगले येतील. पण मला असं वाटतं की महिलांनी हे सगळे काम करत असताना घर आणि चूल आणि मूल याच्या पलीकडे जाऊन सामाजिक काम केलं पाहिजे, बचत गटाच्या माध्यमातून चांगलं काम केलं पाहिजे. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट देते त्याचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. कारण मी बचत गट पाहतो, साहेबांनी चांगल्या ठिकाणी जागा दिली अशी त्यांना विनंती करतो. आणि भविष्य काळामध्ये साहेब आपल्याकडे खासदार म्हणून तिसऱ्यांदा उभे राहणार आहे, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं मतदान करायचं जबाबदारी तुमच्या आमची आहे आणि त्यांना निवडून देण्याची जबाबदारी आपली आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि साहेबांच्या भावी काळासाठी त्यांना सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.